Update India TV, हर खबर सच्चाई.
नागांव तालुका वाळवा येथे सर्पदंशाने महिलेचा मृत्यू. नागाव तालुका वाळवा येथील सौ. सविता अनिल सिसाळे यांचा रविवार दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी सर्पदंशाने मृत्यू झाला. त्या 45 वर्षाच्या होत्या. सविता या नागाव येथील सुनील भाऊसाहेब पाटील यांच्या केळीच्या शेतात रोजंदारीवर काम करण्यासाठी गेल्या होत्या. त्यांच्यासोबत गावातील काही महिला सुद्धा होत्या. शेतात काम करीत असताना अचानक त्यांना सर्पदंश झाल्याने त्यांना तातडीने सुनील पाटील व त्यांचे पुतणे सतीश पाटील यांनी इतरांच्या मदतीने इस्लामपूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. तेथील डॉक्टरांनी योग्य उपचार करून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना यश आले नाही. मिळालेल्या माहितीनुसार दंश केलेला साप हा फुरसे जातीचा होता. तो साप अतिविषारी असल्याने सविता यांचा मृत्यू झाला. त्यांच्या अचानक झालेल्या मृत्यूमुळे गावातील सर्व स्तरातून हळहळ व्यक्त होत आहे.